तर सध्या सायबर क्राईमच्या अनेक घटना उघडकीस येतात. जादा परताव्याचे आमिष दाखवून घरबसल्या पैसे कमवण्याच्या योजना सांगून अनेकांची लाखोंची ऑनलाईन फसवणूक केल्याच्या बातम्या आपण सर्रास ऐकतोच. परंतु याच जाळ्यात आता मराठी सिनेसृष्टीतील प्रसिद्ध अभिनेता चला हवा येऊ द्या फेम सागर कारंडे हा सुद्धा अडकलाय. खरं तर अभिनेता सागर कारंडेची लाखो रुपयांची यात फसवणूक झाल्याची माहिती ही समोर येते. मग अशात हे प्रकरण काय हेच आपण पाहणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर प्रसिद्ध हास्य कलाकार, लेखक आणि अभिनेता सागर कारंडे याची तब्बल एकसष्ट लाखांची फसवणूक झाल्याचं प्रकरण हे सध्या उघडकीस येते. तर इंस्टाग्रामवरील पोस्टला लाईक करा आणि दीडशे रुपये मिळवा असं आमिष दाखवून सागर कारंडेकडून एकसष्ट लाख रुपये उकळण्यात आलेले आहेत. तर या प्रकरणी सध्या सायबर पोलीस ठाण्यात अज्ञात विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. दरम्यान नेमकं घडलं काय हे पाहिलं तर समोर आलेल्या माहितीनुसार फेब्रुवारी महिन्यात अभिनेता सागर कारंडेला त्याच्या व्हॉट्सअप क्रमांकावर एका महिलेचा मेसेज आला. त्या महिलेने सागर कारंडेला टेलिग्राम, इंस्टाग्रामवरील काही लिंक पाठवल्या. तसंच या लिंक लाईक केल्यास प्रत्येक लाईकचे दीडशे रुपये मिळतील असं सांगितलं. तर अशा प्रकारे तुम्ही घर बसल्या साठ हजार रुपयेपर्यंत पैसे कमावू शकता असंही त्याला सांगण्यात आलं. तर मग महिलेच्या या बोलण्यात अभिनेता सागर कारंडे हा फसला आणि त्याने त्यास होकारसुद्धा दिला. तर यात सुरुवातीला सागर कारंडेला सायबर चोरट्यांकडून दहा वेळा अकरा हजार रुपये हे मिळाले, त्यामुळे त्याचा विश्वास बसला. त्यानंतर अधिक पैसे हे कमवण्यासाठी काही रक्कम ही गुंतवावी लागेल असं त्याला सांगण्यात आलं. त्यानुसार सागर कारंडेने सत्तावीस लाख रुपये यात गुंतवले. मात्र ते गुंतवलेले पैसे पूर्ण टास्क हा कंप्लीट झाल्यानंतरच काढता येतील असं सुद्धा त्याला सांगण्यात आलं. तर यानंतर त्याला आणखीन पैसे गुंतवण्यास भाग पाडून एकोणीस लाख रुपये आणि त्यावर टॅक्स भरण्यास सांगितला. मात्र इतके पैसे दिल्यानंतर सुद्धा परतावा हा मिळत नसल्याने तसंच पैसे काढता सुद्धा येत नसल्याने आपली फसवणूक झाल्याचं अभिनेत्याच्या लक्षात आलं. त्यानंतर त्याने पोलीस स्टेशनमध्ये धाव घेतली. तर मग एकूण अशा काही प्रकारे अभिनेता सागर कारंडेची एकसष्ट लाख रुपयांची फसवणूक झाल्याची माहिती सध्या समोर येते. दरम्यान आता या प्रकरणी सायबर पोलिसात गुन्हा नोंद करण्यात आला असून अधिक तपास हा पोलीस करतात. यात पुढं काय होते हे पाहण्यासारखे. पण दरम्यान घडलेल्या प्रकारावर तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आत्ता चॅनेलला सबस्क्राईब करा.